नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत. नमस्कार. मूठभर श्रीमंत लोक समाजात अक्षरशः कलह निर्माण करत आहेत. जे श्रीमंत लोक कमी कष्टात लोकांची मुंडकी मोडून, लोकांना फसवून श्रीमंत झालेले आहेत किंवा गडगंज संपत्ती ज्यांनी मिळवली आहे आणि त्या संपत्तीबरोबर त्यांचा माज आणि मुजोरी इतकी वाढली की समाजातल्या सर्वसामान्य, मध्यमवर्गीय, गरीब अशा लोकांना ते अक्षरशः पालापाचोळा समजतात, पालापाचोळा. त्यांच्या दृष्टीने ते काहीच नाही. आणि अशी मूठभर श्रीमंत लोक, मी मग अशी म्हटल्याप्रमाणे समाजात इतका कलह, इतकी अशांतता निर्माण करतात आणि तो संपूर्ण समाजाचा, राज्याचा, देशाचा विषय होऊन जातो. वैष्णवी हगवणे प्रकरण जे काही तुम्ही मगाशी मध्यंतरी बघितलं, गेल्या अनेक दिवसांपासून ते गाजतंय. त्या मुलीवर प्रचंड अन्याय झाला. बातम्यांच्या माध्यमातून वकिलांचे युक्तिवाद किंवा पोलीस अधिकाऱ्यांचा तपास, अटक करणं, जे आरोपी अटक केले त्या आरोपींचं जे त्यांनी जे सांगितलं ती माहिती, या सगळ्या या सर्व पार्श्वभूमीवर जर बघितलं तर हे प्रकरण खूपच गंभीर आहे आणि माणुसकीला कलंक आहे. हुंडाबळी म्हणजे फार पूर्वी त्यावेळेस असा वृत्तपत्र, मोबाईल, इंटरनेट असं काहीच नव्हतं, फोन नव्हते साधे. त्या अतिशय दुर्गम आणि अतिशय अविकसित अशा समाजातल्या लोकांनी, म्हणजे त्यांचे विचार खूप श्रेष्ठ होते. अविकसित म्हणजे आता तुम्ही आम्ही जी प्रगती केली, तुम्ही आम्ही जो विकास केला तो तथाकथित आहे त्यांच्या दृष्टीने, त्या लोकांच्या दृष्टीने, कारण ते लोक खूप बुद्धिमान होते, हुशार होते. हुंडाबळीच्या या प्रथेविषयी त्यांनी खूप जागृती केली, जनजागृती केली. आणि तरी पण तुम्ही आम्ही काही केलं सुधारायला तयार नाही. हुंडाबळीची एखादी केस घडली, जशी वैष्णवी हगवणेची घडली, त्या केसकडे किंवा त्या प्रकरणातून काहीतरी धडा घ्यायला पाहिजे तुम्ही आम्ही. पण माणसं काय करतात, एखादी घटना घडली, चांगली दुर्घटना घडली, वाईट घटना घडली, तर त्या घटनेपासून, त्या दुर्घटनेपासून बोध घेण्याऐवजी, काही शिकण्याऐवजी परत तेच करतात. म्हणजे एखाद्या माणसाला ठेच लागली, किंवा तो एखादा दुसरा खड्ड्यात पडला, त्याच्याकडं पाहून मागच्या माणसाने काहीतरी शिकायला पाहिजे ना, की तो पडलाय, त्याला अडचण आली, आपण थोडं सावधगिरीनं थोडं बाजूला जाऊन बाजूला बरोबर सावधगिरी बाळगायला पाहिजे. तसं नाही, तीच चूक परत करायची, त्यानं जी केली तीच चूक परत करायची. मग त्याच्यात आणि तुमच्यात काय अंतर, फरक काय नेमका? आणि हे जे श्रीमंत लोक असतात ना, हे श्रीमंत लोक त्यांना जर सांगितलं एखाद्या समाज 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 प्रबोधन किंवा मग त्यांना त्यांना जर कोणी त्याचं प्रबोधन करण्याचा प्रयत्न केला, त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला की बुवा हे खाऊ नका, असे हे करू नका, हे प्रचंड असा पैसा आहे, तो पैशाचा अपव्यय किंवा पैशाचा दुरुपयोग करू नका, उधळपट्टी करू नका. ते त्यांचा इतका माज असतो पैशाचा, इतकी मुजेरी, ते ते मुजुरीने सांगतात की आमचा पैसा आहे, आम्ही कसाही खर्च करू, तुम्हाला काय त्याचं, म्हणजे असं त्यांना काहीच किंमत नसते तुमच्या आमच्या सामान्य माणसं त्यांना काहीच किंमत नसते. आणि जो उपदेश देतोय त्यांच्या दृष्टीने तो म्हणजे एक नगण्य, त्या काही त्याला काही समजतच नाही. तुला कोणी विचारलं होतं का सल्ला द्यायचा, तुझं तू बघ, आम्ही आमचं बघू, अशा अशा भाषेत ते बोलतात, अशा आविर्भावात. आणि मग ते लग्नासाठी प्रचंड खर्च, खूप म्हणजे लाखो करोड रुपयाची उधळण, उधळपट्टी. जसे आपण फटाक्याच्या अनेक लडी पेटवतो दिवाळी, त्या फटाक्या त्या अनेक लडी पेटल्यानंतर फाटफाट आवाज होतो, फाट फाट फाट, आणि त्या मात्र सगळी राख होऊन किंवा मग ते सगळं कागद होऊन जातात. हे दुसरं काहीच म्हणजे तसं हे पैशाची उधळपट्टी करतात, प्रचंड पैसा, लाखो रुपये नवरी म्हणजे जावायला द्यायचे, गाडी द्यायची फॉर्च्युनर, मोठमोठे गाड्या, मोठमोठे पैसे, जास्तीत जास्त पैसे, मोठमोठे दागिने, लाख मोलाचे, कोट्यवधी रुपयाचे दागिने, कोट्यवधी रुपयाची संपत्ती ती द्यायची. म्हणजे कुठलाही सण आला त्या सणाला जावायला घरी बोलवायचं, परत 10 तोळे 5 तोळे सोनं चांदी काही देत राहायचं. अरे पण हे तुम्हीच सुरू केलं आहे ना देण्याची प्रथा, त्यांना ते काहीच घ्यायलाच बसले ते. तुम्ही कशाला देताय? तुम्ही तुमची स्वतःची श्रीमंती कशाला अशी दाखवताय? त्याचं श्रीमंतीचं प्रदर्शन कशाला करताय? चूक तुमची आहे ना. आणि टाळी जी आहे एका हाताने वाजते का? एका हाताशिवाय टाळी वाजतच नाही, लॉजिक आहे. पण माणसं अजिबात सुधारायला तयार नाही. म्हणजे तमाशाने माणसं बिघडत नाही, कीर्तनाने माणसं सुधारत नाही. मग आता काय मध्यमार्ग काय करायचा, कोणता मार्ग आणायचा? तमाशाने जर बिघडत नसतील, कीर्तनाने जर सुधारत नसतील, तर मग काय करायचं? कारण चार लोक जे सांगतात, मोठे मोठे जे युग म्हणजे साधू संत आहेत, समाज प्रबोधनकार आहेत, ते सांगतात, त्यांचं तरी ऐकायला पाहिजे ना किमान. आपली जी भूमी आहे, महाराष्ट्र भूमी, भारत भूमी, ही खूप पुण्यवान आणि खूप भाग्यवान भूमी आहे. या भूमीने अनेक संत महात्मे, वीरपुरुष, युगपुरुष, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, संभाजीराजे अशी शूर योद्धे, शूरवीर आणि हिंदवी स्वराज्याची मूळ संकल्पना ज्यांनी दिली ती शहाजीराजे, राजमाता जिजाऊ मासाहेब, या सर्वच युगपुरुषांचा आदर्श घेण्याऐवजी समाज चार पैसे हातात आले, समाजातील लोक काही मुठभर लोक, मुठभर श्रीमंत लोक, म्हणजे थोडक्यात हिंदीमध्ये या लोकांना म्हटलं जातं की अमीर बाप की बिगडी हुई औलाद. त्याच पटलीतले, त्यात त्यात त्याच प्रकारले लोक आहेत. कारण यांच्याकडे पैसा आला, पैसा आल्यानंतर ह्या बाकीच्या लोकांची यांना काहीच किंमत नसते, समाजातल्या लोकांची काहीच किंमत नसते. अक्षरशः त्या लोकांना एकदम अडचण वाटू लागते. आपल्या तुमच्या आमची ह्या लोकांना अडचण वाटू लागते. आणि सामान्य लोक काय त्यांच्या दृष्टीने काहीच नसतं. ते फक्त त्यांचं विश्व वेगळं, त्यांचं जग वेगळं, त्यांची दुनिया, त्यांचं स्टेटस वेगळं, पैसा, आणि त्यांच्याच पद्धतीने ते करतात, त्यांच्याच नादात, त्यांच्या तालात असतात. आणि ते असतं प्रगतीचं लक्षण. झप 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 प्रगती करत वरती जायचं आणि त्या त्या तितक्याच स्पीडवर खाली पडायचं, असं ते लोकांचं. आता हे जे प्रकरण घडलं वैष्णवी हगवणे, पूर्ण सगळीकडे चर्चा आहे, महाराष्ट्रात चर्चा आहे, सगळीकडे चर्चा आहे. पण त्याच प्रकरणासारखं आणखी एक प्रकरण पनवेलमध्ये घडलं. म्हणजे मी मगाशी म्हटलं की दुसऱ्याला ठेच लागली, दुसरा एखादा पडला तर आपण त्यातून बोध घ्यायचा, पण बोध घेण्याऐवजी माणूस परत तेच करतो, तेच करतो. ये रे माझ्या मागले, किती दिवस काय, म्हणजे तुम्ही प्रगती केली का काय नेमकं केलं काय तुम्ही आत्तापर्यंत? माणसाने काय केलं? नुसतं म्हणायचं, भूकंपट्टी करायची, नुसतं ते करायचं की माणसाने माणसाशी माणसासारखं वागावं. अरे पण कोण करणार आहे? तुम्ही आम्हीच करायचं. नुसतं भूकंपट्टी करून काय उपयोग आहे? याचा काय उपयोग नाही ना. प्रत्यक्ष आचरण कसं आहे तुमचं? प्रसिद्ध मराठी साहित्यिक जे अतिशय प्रसिद्ध आहेत, त्यांनी एकदा विनोबा भावे यांना विचारलं, प्राध्यापक राम शेवाळकर असे त्या साहित्यिकाचं नाव आहे. प्राध्यापक राम शेवाळकरांनी विनोबा भावे यांना विचारलं की माणूस हा चांगले विचार स्वतः आचरणात आणण्याऐवजी फक्त दुसऱ्याला सांगणंच का पसंत करतो, स्वतः आचरणात का आणत नाही? तर मग त्यावेळी या प्रश्नाचं उत्तर देताना विनोबा भावेंनी असे डोळे शांतपणे मिटवले आणि काहीसं मंद स्मित हास्य करत ते उत्तरले. त्यांनी उत्तर दिलं की चांगले विचार जे आहेत ते आपल्या मनातून मेंदूत, मनापासून मेंदूपर्यंत येतात. म्हणजे मन आणि मेंदू ते तिथून तिथं असतात, मनात किंवा मेंदूमध्ये. तर ते विचार, चांगले विचार जे खाली असे येतात, तर खाली येते ते ते खाली दिंडी दरवाजा असतो, म्हणजे तोंड, ते खाली येते तोंडातून बाहेर पडतात. म्हणजे खाली आचार अंतःकरणात जातच नाही, म्हणजे आचरणात जातच नाही.
सांगायचं तात्पर्य काय की चांगले विचार जे आहेत ते दुसऱ्याला सांगणं माणूस पसंत करतो. एखादा माणूस जर बिडी ओढत असेल, बिडी, सिगारेट, तंबाखू खात असेल, दारू पित असेल, तर त्याच्या मुलाला तो कधी सांगणार नाही बिडी खूप चांगली आहे, बिडीचं हे कर, सिगरेट खूप चांगलं आहे, किंवा सिगरेट तो आणून देत नाही, दारू खूप चांगली आहे, दारू पी, मी पण आयुष्यभर दारू पिलो, तू पण दारू पी, असं कधी म्हणत नाही. मी खोटं बोललो, लोकांना लुटलं, तू पण खोटं बोल, लोकांना लूट, असं कधी म्हणत नाही. किंबहुना जी व्यक्ती स्वतः आयुष्यभर खोटं बोलते, वाईट काम करते, ती त्याच्या मुलाला सांगते की तसं करू नको, ते चांगलं नाही. हा अधिकार सांगण्याचा, जो काय उपदेश करण्याचा अधिकार त्या माणसाला आहे का? ज्यावेळी मी दारू पित नाही, तंबाखू खात नाही, बिडी सिगरेट ओढत नाही, त्याचवेळी मला तो अधिकार प्राप्त होतो ना दुसऱ्याला सांगायचा. अन्यथा मला काय अधिकार आहे? मी दारू पित असलो तर मला सांगण्याचा अधिकारच नाही ना कोणाला. तर सांगायचं तात्पर्य हे की चांगले विचार आचरणात आणा, चांगलं करा, चांगलं शिका, चांगलं वागा. आणि ह्या ज्या प्रथा आहेत, अनिष्ट रूढी परंपरा, ते आता तरी सोडा. अहो, चंद्रावर जाऊन आले लोक आणि तुम्ही अजून बसले हुंडाळे, हुंडाळे, हुंडावळे, हुंडावळे, हुंडावळे. काय चाललंय नेमकं हुंड्यासाठी? किती काय कुठंतरी शास्त्रात सांगितलं की ज्या घरात एखाद्या महिलेचा सतत अपमान होत असतो, तिथं सतत शारीरिक मानसिक छळ केला जातो, त्या घरात सुख शांती अजिबात राहत नाही. बघा, जमलं तर बघा, चांगलं वागा, हे सांगायचं आहे. धन्यवाद.